पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. उमदी येथे भव्य शोरूम. आजच भेट द्या आणि इलेक्ट्रिक बाईक आपली बनवा. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक 9420792341. आमचा पत्ता MV high school शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये NK कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. 45,000पासून 70,000पर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. तर सिद्धिविनायक इलेक्ट्रिक बाईक शोरूम उमदी.
बातमी जतमधून. जतच्या यल्लाम्मा यात्रेत सलग 14व्या वर्षी टँकरने मोफत पाणी पुरवठा. तुकाराम बाबा महाराज यांचा उपक्रम. श्रीमंत शार्दूलराजे डफळे मार्केट कमिटीने केले कौतुक. दुष्काळ, कोरोना, महापूर असो की यात्रा, जत्रा, त्या ठिकाणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज हे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून कायम मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून समाजसेवेसाठी तत्पर असतात. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचाराचा वारसा समर्थपणे चालवणारे हबप तुकाराम बाबा महाराज हे मागील 13 वर्षापासून जतच्या प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्रा काळात खास मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. यंदा 14व्या वर्षीही तुकाराम बाबांची ही अविरत जनसेवा सुरूच आहे. यंदा या कार्याचा शुभारंभ तुकाराम बाबा महाराज यांच्या मातोश्री कोंडाबाई धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आला.
आमचं 14 वर्ष आहे. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती वतीने आई यलमाच्या देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकासाठी, जनावरांच्यासाठी मोफत पाण्याचे टँकर केले. 14 वर्ष आम्ही सातत्यपूर्वक देतो आणि त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आज यात्रेमध्ये 3 टँकर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता आई यलमाच्या चरणी मी प्रार्थना करतो, जे म्हैसाळचं पाणी जत तालुक्यातील माहिताळ कॅनलपासून वसपेठ तलाव आणि वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव विविध पातळीवरती काम चालू आहे आणि ते पाण्याचं काम येणाऱ्या महिनाभरामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून ते काम पूर्ण होऊन गेल्याच वर्षी आम्ही जेव्हा अंकलगीमध्ये रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला खरोखर यश आलं आणि त्याच अनुषंगाने कामाची सुरुवात देखील झाली. काम पण 75% पूर्ण होत आले. मी यलमाच्या चरणी प्रार्थना करतो, ते पाणी गुड्डापूर तलाव, वसपेठ तलाव, अंकली तलाव आणि संख तलावमध्ये पाणी पडावं आणि ते पाणी आम्ही घेऊन आई यलमाच्या चरणी ते पाणी अर्पण करण्याची ताकद आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या अंगात येऊ आणि समाधानकारक येणारा दुष्काळ देखील आमच्यावर कायम नष्ट होऊन ह्या भागाला समाधानकारक पाऊस पडो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या देखील मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडे.